नमस्कार शेतकरी मित्रांनो, फार्मिंग टाईप्स यूट्यूब चॅनलला पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आपला जो चाळीसगाव बैल बाजार आहे शेतकरी मित्रांनो, तो बंद झालेला आहे. आता लंपीच्या स्किन आजारामुळे चाळीसगाव बैल बाजार बंद झालेला आहे. तर तो बाजार कुठे भरतो शेतकरी मित्रांनो, हे बघा, हा आपला जो घाट रोड आहे शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे जो घाटकडे जाणार रस्ता आहे छत्रपती संभाजीनगर जाताना, तर तुम्ही बघू शकता इकडे आता भरलेला आहे, थोडा प्रमाणात बाजार भरलेला आहे. सकाळचा टाईम असल्यामुळे अजून बाजार भरतोय. तर बाजार तो शेतकरी मित्रांनो, बघा इथं तुम्ही ब्रिज बघू शकता, तो पूल आहे, त्याच्या समोरच साईडला उजव्या हाताला बाजार भरलेला आहे. आता हळूहळू बाजार भरतोय. जर तुम्हाला यायचं असेल शेतकरी मित्रांनो तर तुम्ही इकडे येऊ शकता. आपलं बैलजोडी, म्हैस, गाय वगैरे घेऊन इकडे येऊ शकता. हे बघा इकडे आता म्हैसींचा बाजार भरला आहे थोड्याफार प्रमाणात. आणि हळूहळू इकडे पण भरतोय. हा समोरच पूल आहे शेतकरी मित्रांनो, इकडनं येताना साईडलाच भरलेला आहे. हा तुम्हाला खाली जाऊन दाखवतो कशा प्रकारे बाजार भरला आहे थोड्याफार प्रमाणात असं ना. हे बघा शेतकरी मित्रांनो, हळूहळू गाड्या येणे सुरुवात झाली आता. इथे म्हैस बाजार भरलेला आहे आणि इकडे आता हळूहळू बैल बाजार भरतोय. हे बघा शेतकरी मित्रांनो, आता खाली आता हळूहळू बाजार भरतोय.